नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वपूर्ण विषय सोयाबीन व कापूस अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा होणार, या योजनेसाठी किती शेतकरी पात्र ठरलेत याबद्दलची माहिती या व्हिडिओतून घेणार आहोत. तर या योजनेच्या अंमलबजावणीबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. राज्य सरकारने 2023च्या खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5000 रुपये किमान 2 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान देण्याची घोषणा केली आहे. एका शेतकऱ्याला 2 हेक्टरसाठी जास्तीत जास्त 10,000 रुपये तर 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र असेल तर सरसकट 1000 रुपये मिळणार आहेत. त्यामध्ये पात्र शेतकरी कोण असणार तर ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी ॲप किंवा स्वल्पविराम पोर्टलवर नोंदणी केली असे शेतकरी पात्र ठरणार आहेत. पात्र शेतकऱ्यांची माहिती घेण्यासाठी राज्य सरकारनं आधारच्या माहितीचा वापर करण्यासाठी संमतीपत्र शेतकऱ्यांकडून भरून घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यामुळं आधारवरील माहिती वापरण्यासंबंधीचं संमतीपत्र शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकाकडे भरून द्यायचं आहे. तर दुसरं म्हणजे सामायिक खातेदारांना एक ना हरकत पत्र भरून द्यायचं आहे. त्यानंतर लाभार्थी शेतकऱ्यांना आपल्या आधार लिंक खात्यात जमा होणार आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.